नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सर्वप्रथम घरकर भरणाऱ्या महिलेला दिला ध्वजारोहणाचा मान. घरकर वसुलीकरिता डोकेसरांडी ग्रामपंचायतीचा उपक्रम. सुशिक्षित आणि युवा सरपंच तथा ग्रामपंचायत पदाधिकारी नाविन्यपूर्ण आणि नवनवीन योजना राबवून ग्रामपंचायत किंवा गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील असतात. कुठे बक्षिसांचे तर कुठे मानाची प्रलोभने देऊन घरकर आणि पाणीपट्टी कर वसुलीचा प्रयत्न सरपंच आणि ग्रामपंचायतीचा असतो. असाच एक स्तुत्य प्रयत्न आणि स्तुत्य उपक्रम लाखांदूर तालुक्यात सुद्धा पाहावयास मिळाला. तालुक्यातील डोकेसरांडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुधीर मिसार यांच्या संकल्पनेतून घरकर आणि पाणीपट्टी कर वसुलीसाठी ग्रामस्थांना प्रोत्साहित करण्यासाठी सन 2025-26 या वर्षात सर्वात प्रथम संपूर्ण घरकर आणि पाणीपट्टी कर भरणाऱ्या स्वातीताई अतुल राऊत यांना 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाचा मान मिळाला. या ध्वजारोहण सोहळ्याला अध्यक्ष म्हणून सरपंच सुधीर मिसार, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्राम अधिकारी कोटेकर मॅडम, उपसरपंच भूमेश्वर तोंडरे, ग्रामपंचायत सदस्य सोनू रंगारी, पवन राऊत, जयश्री मिसार, मंजुषा मेश्राम दुरुगकर, भूमिता शिंदे यांच्यासह शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच या दिनाचे औचित्य साधून गावात रस्त्याच्या कडेला वृक्षारोपण करून निसर्गाप्रती आपुलकीचा संदेश देण्यात आला. सरपंच सुधीर मिसार तथा डोकेसरांडी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत असून स्तुती केली जात आहे.